नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती सुधाकर भाऊ मीराला म्हणत असतात, सत्याने काही कांड केलं नाही ना तिथे, काही तमाशा वगैरे केला नाही ना, व्यवस्थित राहिला ना तो? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, ते खरंच खूप छान राहिले. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण काही दारू वगैरे प्यायला नाही ना? मग मीरा सांगू लागते, नाही हो बाबा, एवढे दिवस राहिलो पण दारूला हातसुद्धा लावला नाही त्यांनी. आता तर सुधाकरला खूपच आनंद होतो, कारण चक्क सत्याने दारूला हातही लावलेला नसतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, बरं झाला तू त्याला तिकडे घेऊन गेली, बरं झालं, सत्याला खूप भारी वाटलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा, मी हे बॅग वगैरे आतमध्ये ठेवते. आता लगेच मीरा रूममध्ये जाते. तर इथे आता निरूपा पंकजला चिकनचा डबा घेऊन आलेली असते. आता मात्र पोटभर चिकन खाल्ल्यानंतर पंकज लगेच निरूपाला म्हणू लागतो, अगं मम्मा, खरंच खूप दिवसांनी तुझ्या हातचं असं चिकन खाल्लंय, मला खूप भारी वाटतंय मम्मा, तुझे उपकार कसे फेडू ना तेच कळत नाही आहे. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे उपकाराची भाषा कसली बोलतोय, मी आई आहे तुझी आणि मी कायम तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. त्यामुळे मला पक्की खात्री, तुला एक ना एक दिवस नक्की यश मिळेल, नक्की यशस्वी होशील तू, काळजी करू नको बाबड्या. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला फक्त यशस्वी नाही व्हायचं आणि असं या झोपडीत तर बिलकुल राहायचं नाही, मला इथून कुठेतरी दुसरीकडे राहायला जावं लागेल, त्यासाठी मला मम्माकडून पैसे उकळावेच लागतील. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या कसला विचार करतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला कसलं मिळतंय ग मम्मा यश, बघ ना, मला तर जास्तीत जास्त गोण्या उचलण्याचा किंवा डिलेवरी बॉय म्हणून जॉब मिळू शकतो. माझे कपडे बघ, स्टेटस बघ माझं, कसा दिसतोय मी, नाही मिळणार मला यश. तेव्हा निरूपा आता हसू लागते. तर इकडे रूममध्ये सत्या आरशात बघून आता चैन बघत असतो. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा येते. आता मात्र मीरा ही सत्याकडे बघून हसत असते. सत्याला वाटतं की आपण चैन बघतोय हे धूमकेतूला कळेल का? त्यामुळे सत्या आता व्यायाम करण्याचं नाटक करू लागतो. त्याच वेळेस मीरा आता जोरात हसू लागते. सत्या पाठीमागे वळणार तेच त्याची मान लचकते. आता मात्र सत्य म्हणतो, अरे धूमकेतू, तुझ्यामुळे माझी मान लचकली इथे, आता मी काय करू, मला कुठेही वळता येत नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कशाला नाटकं करायची मग, माझ्यामुळे नाही तुमच्यामुळेच लचकली तुमची मान, कारण मी आल्यानंतर तुम्ही जी नाटकं सुरू केली ना त्याच्यामुळे. तेव्हा सत्य म्हणतो, अगं ते जाऊ दे, आता मी काय करू ते सांग, माझी मान नीट कशी होणार आहे? आता लगेच मीरा म्हणू लागते, काळजी करू नका, तुम्ही इथे बसा बरं कॉटवरती खाली, मी बरोबर लचक काढते तुमच्या मानेची. तेव्हा सत्य म्हणतो, काय माझ्या मानेची लचक तू कशी काढणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मला जमतंय, कित्येक जणांच्या मानेची लचक काढली मी. तेव्हा सत्य म्हणतो, धूमकेतू तुला खरंच जमतंय ना, जमत नसेल तर तसं सांग बरं का. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, तुम्ही बसा इथे. तेव्हा मीरा आता लगेच तिथे समोर टेबलवरती असणारी रस्सी हातात घेते. तर आता सत्या मात्र घाबरतो. सत्या म्हणू लागतो, अगं धुमकेतू, आता काय या रस्सीने तू माझा गळा आवळणार आहे की काय? अरे बापरे, आता काय करू मी? तेव्हा मीरा म्हणते, हो आता याच रस्सीने तुमचा गळा आवळणार आहे. सत्य म्हणतो, नाही नाही राहू दे, तुला काही जमणार आहे असं मला वाटत नाही, नको गं बाई राहू दे तू. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, रस्सीने कशाला मी गळा आवळू, ही रस्सी धुणं वाळत घालण्याची, ती दिसली म्हणून हातात घेतली मी, बसा तुम्ही बसा बरं. तेव्हा आता सत्य म्हणतो, हो हो तशीही तुझ्यात हिंमत पाहिजे ना माझा गळा आवळण्याची. तेव्हा मीरा म्हणते, हो का, माझ्यात? तुम्ही मला ओळखलं नाही का अजून? तुमचा गळा आवळण्यासाठी या रस्सीची मला काहीच गरज नाही, माझे दोन हातच खूप आहेत तुमचा गळा आवळण्यासाठी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू तर लयच डेंजर आहे, खरंच आहे की नाही? तेव्हा मीरा म्हणते, मग बघा तिकडे, आणि ढिल्ली मान सोडा बरं, सैल सोडा सैल. तेव्हा सत्य म्हणतो, आता सोडली की सैल, अजून किती सैल सोडू? आता मात्र मीरा कटकन त्याची मान वळवते. आता मानेची लचक निघलेली असते, पण मात्र मीरा जोरात खाली पडणार, सत्या तेच तिचा हात पकडतो. आता मात्र सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय करायलीस तू? इथे माझी मान लचकली आणि तू आणखीन हिसका देते त्याला. आता मात्र लगेच मीरा खाली पडणार, ते सत्या तिला आपल्या मिठीत पकडतो. आता मात्र मीरा म्हणत असते, अहो काय करायले तुम्ही, मी तर तुमची मान ठीकच करत होते. आता सत्या लगेच मान वळवून बघतो तर मान ठीक झालेली असते. सत्या खूप खुश होतो आणि म्हणतो, वाह वा धूमकेतू, खरंच लचक गायब झाली ना, मस्त आ. पण मात्र सत्याने मीराला तसंच मिठीत धरलेलं असतं. आता दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, अगं मीरा, मीरा मला चहा हवा होता. आता मात्र सत्या आणि मीराला अशा अवस्थेत बघतात. सुधाकर भाऊ बोलतात, अरे बापरे, चुकून आलो काय मी? नाही नाही नाही, चालू द्या तुमचं, चालू द्या. तेव्हा सत्या लगेच मीराला खाली सोडून देतो. मीरा आता खाली पडते आणि पटकन उठून उभी राहते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं काही नाही, मला चहा हवा होता, पण जाऊ दे, चहा नंतर पिता येईल, चालू द्या तुमचं. असे म्हणून आता सुधाकर भाऊ बाहेर निघून जातात. तेव्हा आता सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, ए धुमकेतू, जा पटकन बापाला चहा दे, नाहीतर उगाच आपल्याला चिडवत राहील. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे मी जाते, पण तुम्हाला काही बोलायचं होतं का माझ्याशी? तेव्हा सत्य म्हणतो, मला नाही नाही, तू चहा करतेस ना, मग एक कप मला पण कर. तेव्हा मीरा म्हणते, फक्त एवढंच, अजून काहीही बोलायचं नाही आहे का? सत्य म्हणतो, मग अजून काय बोलू मी तुला, काय सांगायचं आहे का तुला, बोल ना, काय बोलू? तेव्हा मीरा म्हणते, नाही नका बोलू, मीच बोलते, मानेची लचक काढल्याबद्दल thank you. असे म्हणून मीरा आता बाहेर निघून जाते. तर इकडे किचनमध्ये मीरा येताच. आता मीरा चहा बनवत असते, पण मात्र साखर डब्यातील संपलेली असते. आता उरलेली जास्तीची साखर कुठे ठेवली ते तिला सापडत नाही. तेव्हा आता ती सुधाकर भाऊंना आवाज देऊन विचारू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, बघ अशी आहे तुझी सासू, कुठे काय ठेवते ना सापडतच नाही. बघ आता त्या पार्वतीला चिकन घेऊन गेली, किती वेळ झाला आहे अजून आली नाही, लाव बरं तिला फोन लावून विचार बरं. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे बाबा मी लावते फोन. तर इकडे निरूपा आता पैशाचा बंडल आपल्या पिशवीतून काढते आणि पंकजकडे देत असते. तेव्हा पंकज म्हणतो, अरे मम्मा एवढे पैसे, एवढे पैसे कुठून आणले तू? नको नको एवढे पैसे नको मला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, घे बबड्या, तुला यश मिळण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. मी सगळ्या भाडेकरूंकडून 3 महिन्याचं जास्तीचं भाडं घेतलं आहे आणि हे पैसे आता जपून वापरा, त्यामुळे तुला नोकरी पण लागेल आणि सध्याचं तुझं सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता पंकज मात्र मनातून खूपच खुश झालेला असतो. तर आता इथे मीरा निरूपाला फोन करत असते, पण मात्र तिचा फोन तिथे गादीवरती ठेवलेला असतो, त्यामुळे त्या फोनचा आवाजच ऐकू येत नाही. तर आता निरूपा पंकजला म्हणत असते, घे ना रे घे आणि हे पैसे व्यवस्थित वापर. तर इकडे मीरा म्हणत असते, सासूबाई तर फोनच उचलत नाही आहे, आता काय करू, पार्वती मावशीकडे गेल्यात ना, मी त्यांना फोन करून बघते. असे म्हणून मीरा आता पार्वतीला फोन लावते. आता मात्र इथे पारू पावसाची मस्त गरमागरम भजी खात असते. त्याच वेळेस मीराचा फोन आल्यानंतर पार्वती म्हणू लागते, या मीराने कशाला मला फोन केलाय? आता लगेच मीरा तब्येतीची काळजी करू लागते, तुम्ही बरे आहात ना? आता पार्वती खोकला काढण्याचं नाटक करते. तेव्हा मीरा म्हणते, अरे बापरे पार्वती मावशी, तुम्हाला ताप तर नाही आहे ना? तुम्ही तर खूपच जास्त सिरियस आजारी दिसता की काय? तेव्हा पार्वती म्हणते, गप ग, तुला काय करायचं आहे आणि सारखं आजारी आजारी म्हणून मला खरंच आजारी पाडशील, मी ठीक आहे आता, बरं वाटतंय मला. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, आजकाल खूपच साथ चालू आहे ना, म्हणून म्हटलं काळजी घ्या, विचारपूस करावी, सासूबाईंनी सांगितलं ना घरात तुम्ही आजारी असल्याबद्दलचं. तेव्हा आता लगेच मीरा विचारू लागते, पण काय काय होतंय तुम्हाला नेमकं? तेव्हा पार्वती म्हणते, हिचे प्रश्न काही संपतच नाही आहे, काय करू मी हिचं? मग आता ती मीराला म्हणू लागते, नाही आता मला ठीक वाटतंय, हे काय आता मी जेवणच करत होते. तेव्हा मीरा म्हणते, जेवलात का तुम्ही? तेव्हा आता पार्वती म्हणू लागते, नाही गं, हे काय आत्ताच पार्सल आलं आहे, आता कसं आजारी असल्यामुळे मला घरी बनवायला जमत नाही ना, त्यामुळे पार्सलच मागवते. तेव्हा मीरा म्हणते, अहो पार्सल कशाला मागवलं, आईंनी सांगितलं नाही का, चिकनचा डब्बा घेऊन आलात त्या तुमच्यासाठी. तेव्हा पार्वती मात्र आता गोंधळून जाते आणि म्हणते, हो निरूपाने ना डब्बा आणलाय ना, आणलाय निरूपाने, पण त्याच्या आधी मी पार्सल मागवलं होतं ना, म्हणून मग आता ते आलंय तर मग खात होते मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नका, बाहेरचं खाऊ नका, आजारी आहात ना तुम्ही, आईंनी आणलेलंच खा, आणि आई आहेत का तिथे, मला त्यांच्याशी बोलायचं होतं. आता मात्र पार्वती लगेच फोनला रेंज नसल्याचं नाटक करू लागते, जणू काही आवाजच येत नाही. आता मात्र मीरा हॅलो हॅलो म्हणत असते, पण मात्र पार्वती लगेच फोन कट करून टाकते. तेव्हा मात्र मीराला इथे शंका आलेली असते. मीरा म्हणू लागते, पार्वती मावशी तर आजारी आहेत असं बिलकुल वाटत नव्हतं. आई आपल्याशी काही खोटं बोलतात का? नक्की काहीतरी गोंधळ दिसतोय. तर इकडे निरुपा म्हणत असते, अरे पंकज घे हे पैसे, घे बरं पटकन. तर आता लगेच निरुपाला पारूचा फोन येतो. आता ती फोन उचलते. तेव्हा लगेच पारू खूपच भडकलेली असते. ती निरुपाला म्हणू लागते, अगं ए बाई, तुझं काय चालू आहे आणि तू मला आजारी पाडून काय चालू आहे तुझे धंदे घरात? रोज माझ्या नावाचे डबे घेऊन कोणाला देते तू? आता मात्र निरुपा म्हणते, काय झालंय पारू, काही झालंय का सांग ना. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, तू ना कुठे जाते काय करतेस हे पटपट सांगा, खोटारडी कुठली, काय करते लवकर सांग, काय चालू आहे माझ्या नावाने? सगळ्यांना सांगते आजारी आजारी आणि माझ्यासाठी डबेही घेऊन घरातून बाहेर पडते, कुठे तू पटकन सांग. तेव्हा निरुपा म्हणते, अगं काही नाही, ते ना मी पंकजला अन्नदान करत होते. तेव्हा पार्वती म्हणते, पंकजला? निरुपा म्हणते, नाही गं, पंकजसाठी म्हणायचं होतं. कसं आहे ना, यांना पंकजचं नाव घेतलं तरी राग येतो ना, म्हणून तुझ्या नावाने डबे आणते मी घरातून बाहेर. तेव्हा आता लगेच पारू म्हणू लागते, हो का, मग तू काही चिकनचं अन्नदान करते का? किती खोटं बोलशील निरुपा, खरं खरं सांग कुठे तू, आणि लगेचच्या लगेच माझ्या घरी या. तुझ्या सुनेने आत्ता मला फोन केला होता आणि चौकशी करत होती. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, या फुलवालीला पण काय पंचती, कशाला विचारायचं पार्वतीला फोन करून. आता लगेच निरुपा म्हणू लागते, पारू तू काळजी करू नको, मी लगेच येते तुला भेटायला. तेव्हा आता लगेच बबड्या म्हणू लागतो, काय झालं मम्मा, सगळं काही व्यवस्थित आहे ना? तेव्हा निरुपा म्हणते, काही नाही, मला पहिल्यांदा त्या पारूच्या घरी जावं लागेल, नाहीतर आपल्या घरी जाऊन काहीतरी घोळ करायची उगाच. तर इकडे आता सुधाकर भाऊ मीराला म्हणत असतात, अगं मीरा सापडली की नाही साखर? तेव्हा मीरा म्हणते, नाही ना बाबा, मी खूप शोधली पण नाही सापडते. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बघ तुझी सासू ही अशी तुटलेल्या रेडिओसारखी, तिचं बटन एकदा चालू झालं की बंदच होत नाही आणि वस्तू कुठे ठेवती सापडत पण नाही. त्याच वेळेस आता लगेच मुरकुटे साहेब आता मीराच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अहो अहो या या बसा. तेव्हा लगेच आता ते म्हणू लागतात, नाही हो मला वेळ नाही आहे, मी बसत नाही, पण ना खरंच आमचं ना पाठीमागच्या खोलीतलं बाथरूम खूप गळतं आहे, तेवढं काम करून घ्या ना आता प्लीज. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणतात, तुमचं ठीक आहे हो, पण सध्या ना आता एवढे पैसे नाही आहे, 60-70 हजार रुपये लागतील, त्यामुळे नंतर केलं तर नाही जमायचं का? तर आता लगेच मुरकुटे साहेब म्हणू लागतात, नाही हो, नंतर खूप पावसाळा लागेल आणि आत्ता तर फक्त गळतंय, पण नंतर तर धबधबा होईल, त्यामुळे काम आत्ताच करावं लागेल. खरंच ते पाणी गळण्याचा खूप त्रास होतोय आम्हाला. तेव्हा आता मीरा लगेच म्हणू लागते, एक काम करता का बाबा, असं करा तुम्ही ना आत्ताच काम करून घ्या आणि आपल्यालाही पैसे नाही द्यावं लागणार, कारण यांच्याकडून आपल्याला घर भाडं घ्यायचं आहे ना, मग त्यातच ते काम होऊन जाईल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणतात, बघा ही आहे आमची सून, किती हुशार, किती डोकं चालवते. आता बघा, तुम्ही जे घर भाडं देणार आहेत ना त्यातच काम करून घेऊया, म्हणजे मलाही लगेच पैसे घालायला नको. आता मात्र लगेच मुरकुटे साहेब म्हणू लागतात, अहो पण कालच निरुपा वहिनी 3 महिन्याचं जास्तीचं भाडं घेऊन गेल्यात. आता मात्र मीरा सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय जास्तीचं 3 महिन्याचं भाडं आणि निरुपाने कशासाठी नेलंय? तेव्हा लगेच आता ते काका सांगू लागतात, काय म्हणत होत्या त्यांची मैत्रीण आजारी आहे, तिला पैशाची गरज आहे म्हणून घेऊन गेल्यात. आता मात्र सुधाकर भाऊ मीरा यांना निरुपावरती शंका आलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सुधाकर भाऊ मीराला म्हणत असतात, नाही नाही आता बास, या निरुपाला आता रंगेहात पकडायलाच हवं, मी आत्ताच्या आत्ता पारूच्या घरी जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही नका जाऊ, उगाच तुम्ही गेला ना तर दोघांमध्ये वाद व्हायचे, त्यापेक्षा असं करते मी जाते. आता मीरा आणि सत्या गाडीवरती निरुपाचा पाठलाग करण्यासाठी निघालेले असतात. आता मात्र निरुपा पुढे रिक्षेत चाललेली असते. आता निरुपाचं भांडं कसं फुटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.